नमस्कार. आजच्या गोष्टीचे नाव आहे एकापेक्षा एक श्रेष्ठ. एक जंगल होते. त्यात एक सिंह राहत होता. त्याचे चालणे राजा महाराजांसारखे डौलदार, रुबाबदार होते. त्याची गर्जना ढगांच्या गडगडाटासारखी होती. त्याचे डोळे आगीच्या गोळ्यांसारखे होते आणि सिंहाला या गोष्टीचा फार गर्व होता. तो जेव्हा फिरायला निघे तेव्हा जंगलातील सर्व प्राणी घाबरून बाजूला होत असत. त्यावेळी सिंहाला मनोमन खूप आनंद होत असे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी सिंह नदीकिनारी फिरत होता. त्याला पाहून सर्व प्राणी घाबरून इकडे तिकडे पळू लागले आणि पक्षी आपल्या घरट्यात लपून बसले. परंतु एक डास अजूनही गुणगुणत जवळपास उडत होता. एक चिमणी त्याला म्हणाली, डास भाऊ, गप्प बसा, जंगलाचा राजा सिंह इकडेच येत आहे. यावर डास म्हणाला, राजा असेल तर आपल्या घरचा, मला काय त्याचं? मी तर मस्तपैकी गात राहणार आणि उडणारसुद्धा. असे म्हणून डासाने आपले गुणगुणणे चालूच ठेवले होते. इतक्यात सिंह तिथे येऊन पोचला. डासाचे गुणगुणणे ऐकून तो रागाने लाल झाला. त्याने जोरात गर्जना केली, अरे डासा, गप्प राहा, नाहीतर मी तुला आपल्या पंजाने चिरडून टाकीन. सिंहाच्या गर्जनेला डास अजिबात घाबरला नाही. तो उडत उडत सिंहाच्या डाव्या कानात शिरला आणि तेथे गुणगुणू लागला. सिंहाने त्या कानावर पंजा मारला. इतक्यात डास उडून उजव्या कानात शिरला आणि तेथे गुणगुणू लागला. अशा प्रकारे डासाने सिंहाला भरपूर सतावले. अखेर सिंहाने आपली हार मानली आणि तो तेथून निमूटपणे निघून गेला. सिंहाला हे समजून चुकले की मी जंगलाचा राजा आहे हे नक्की, पण डास जे करू शकतो ते मी करू शकत नाही. या प्रकारामुळे डासाला मात्र आपल्या ताकदीचा गर्व झाला होता आणि त्याला वाटू लागले की मी सिंहाला पळवून लावले, आता तर मी या जंगलाचा राजाच आहे. डासाचा गर्व वाढत गेला. तो अधिकच शेफारला. आता तर तो अधिक जोरात उडू लागला आणि जोरजोराने गुणगुणू लागला. एके दिवशी उडता उडता अचानक तो एका कोळ्याच्या जाळ्यात अडकला. डासाने जाळ्यातून सुटण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो काही त्या जाळ्यातून सुटू शकला नाही. थोड्याच वेळात कोळी आला आणि त्याने पटकन डासाला खाऊन टाकले. चिमणी मनातल्या मनात म्हणाली, या जगात एकाहून एक श्रेष्ठ असे प्राणी आहेत, म्हणून शेखी मिरवणे किंवा घमेंड करणे हे केव्हाही चांगले नाही. बघा, गोष्टीचे तात्पर्य, नेहमी नम्रतेनेच वागावे. घमेंड करणे हे कधीही चांगले नाही.